श्रोते हो नमस्कार. आढावा विधानसभा मतदारसंघांचा या कार्यक्रमात आपलं स्वागत. या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत सातारा जिल्ह्यातल्या विविध विधानसभा मतदारसंघांचा आढावा. सातारा जिल्ह्यात आठ विधानसभा मतदारसंघ आहेत. या सर्वच मतदारसंघांचं वैशिष्ट्य, तिथली सध्याची आणि गेल्या काही निवडणुकांमधली परिस्थिती याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण.
मराठा साम्राज्याची राजधानी असणाऱ्या साताऱ्याला राज्यासह देशात महत्त्वाचे स्थान आहे. येथील प्रतापगड किल्ल्याच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यावर आलेले संकट नेस्तनाबूत करत शौर्य आणि साहस नीतीचा इतिहास रचला. महाबळेश्वर पाचगणीसारखी जागतिक दर्जाची पर्यटन स्थळे आणि कास ठोसेघरसारखी विस्तीर्ण पठारे येथील वैशिष्ट्य आहे. राज्याचा विद्युतदाता असणारे एकशे दहा टीएमसी क्षमतेचे कोयना धरण आणि त्यामुळे निर्माण झालेल्या शिवसागर जलाशयामुळे येथील समृद्धीत वाढ झाली आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, त्यात असणारे वन्य प्राणी आणि विपुल वनसंपदेमुळे येथील पर्यावरणीय साखळी मजबूत आहे. अजिंक्यतारा किल्ला, त्याच्या पायथ्याशी वसलेली शाहू नगरी, भव्य राजवाडा, जलमंदिर, अदालतवाडा आणि जुन्या ऐतिहासिक वास्तूंमुळे साताऱ्याचे समृद्धपण अधोरेखित होते. या अशा समृद्ध साताऱ्यात स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तेराव्या वंशजांचे वास्तव्य आहे. अजिंक्यताऱ्यासह इतर अनेक शिवकालीन किल्ले हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाची साक्ष देतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजाबरोबर समकालीन अनेक इतिहास प्रसिद्ध घराण्यांच्या वारसांचेही जिल्ह्याच्या विविध भागात वास्तव्य आहे. स्वातंत्र्य चळवळीत देखील जिल्ह्यातील अनेक धुरीणींचे योगदान मोलाचे आहे. आशिया खंडातील सर्वात मोठी शिक्षण संस्था असणाऱ्या रयत शिक्षण संस्थेची स्थापना येथीलच आहे. सह्याद्रीच्या कडेकपारीमुळे जिल्ह्याची अतिपावसाळी आणि दुष्काळी अशी भौगोलिक विभागणी झाली आहे. कृष्णा कोयना नद्यांमुळे जिल्ह्याचा पश्चिम भाग सुजलाम सुफलाम बनला आहे. सातारा, वाई, महाबळेश्वर, जावळी, पाटण, कराड हे तालुके अतिपावसाचे तर माण, खटाव, कोरेगाव, फलटण, खंडाळा हे तालुके कमी पावसाच्या आणि दुष्काळी भागात मोडतात. संपूर्ण जिल्ह्याचे अर्थकारण ऊस, दूध, पशुपालनासह शेतीपूरक व्यवसायांवर अवलंबून आहे. आज मितीला जिल्ह्यात अठरा सहकारी आणि खाजगी साखर कारखाने आहेत. या कारखान्यांभोवती संपूर्ण जिल्ह्याचे अर्थकारण, राजकारण आणि सहकार फिरत आहे. ऊसाबरोबर अनेक शेतीप्रयोग येथे राबविण्यात येत असून त्यातूनही शेतकऱ्यांचे अर्थकारण समृद्ध होण्यास मदत झाली आहे. पाटण, जावळी, महाबळेश्वर आणि वाईसह इतर तालुक्यातील अनेक गावातील अनेक जण MUMBI त स्थिरावले आहेत. यामुळे या गावांचे अर्थचक्र बहुतांशी मुंबईकरांवरच अवलंबून असते. यात्रा, जत्रा, सणसमारंभ या मुंबईकरांमुळेच गाजत असतात. पाटण, जावळी, वाई, महाबळेश्वर येथील निवडणुकात मुंबईकर नेहमीच महत्त्वाची भूमिका बजावत असतात. यामुळे सध्याच्या निवडणुकीच्या धामधुमीतही सातारा, पाटण, वाई येथील इच्छुक MUMBAI येथील प्रचारसभांवर जास्तीचा भर देत आहेत. या ठिकाणचे मतदान विजयासाठी आवश्यक असल्याने महायुतीसह महाविकासच्या उमेदवारांनी तिकडे लक्ष दिले आहे. या मुंबईकरांना मतदानासाठी गावी आणण्यासाठी यंत्रणा सर्वांनीच उभारण्यास सुरू केली आहे.
जिल्ह्यातील आठही विधानसभा मतदारसंघातील लढती पारंपरिक आहेत. यामुळे येथील प्रत्येक निवडणूक ही दोन्ही गटांकडून प्रतिष्ठेची करण्यात येते. माण, खटाव, फलटण, खंडाळा, कोरेगाव या दुष्काळी तालुक्यातील चित्र त्या भागातील सिंचन आणि साठवण प्रकल्पांमुळे बदलण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या काही वर्षात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जलसंधारणाची कामे झाली. अतिपावसाळी भागातील सिंचन प्रकल्पातील पाणी या भागात नेण्यात येत आहे. या प्रकल्पांमुळे येथील बागायती क्षेत्रात वाढ होत आहे. बाजरी व इतर पारंपरिक पिकांबरोबरच या भागात आता ऊसाचे क्षेत्र देखील वाढत आहे. इतर फळपिकांच्या खालील क्षेत्रात देखील येथे जास्त वाढ होत आहे. पाचवीला पुजलेला दुष्काळ हटत चालल्याने हा भाग देखील आर्थिक समृद्ध होण्यास सुरुवात झाली आहे. खंडाळा, शिरवळ येथील विशेष आर्थिक क्षेत्रांमुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती झाली आहे. यामुळे मेंढपाळीच्या कारणावरून दरवर्षी येथे होणारे हमखास स्थलांतर काही प्रमाणात थांबले आहे. पुणे बेंगलोर महामार्गाच्या विस्तारामुळे खंडाळा, शिरवळसह इतर भाग मोठ्या प्रमाणात पुणे आणि MUMBAI शी जोडला गेला आहे. महामार्ग विस्तारीकरणामुळे येथील औद्योगिकरणास मोठ्या प्रमाणात चालना मिळाली आहे. येथील औद्योगिक घराण्यांमुळे देखील येथील औद्योगिक क्षेत्र दिवसेंदिवस विस्तारत आहे. ऐतिहासिक, राजकीय, भौगोलिकदृष्ट्या महत्त्वाच्या असणाऱ्या सातारा जिल्ह्याने लष्करी सेवेतही मोलाचे योगदान दिले आहे. प्रत्येक युद्धात या जिल्ह्यातील वीरांनी शौर्य गाजवले आहे. येथील अपशिंगे या गावातील घरटी युवक देशसेवेत आहेत. यामुळेच या गावाची ओळख मिलिटरी अपशिंगे या नावाने देशभरात आहे. सातारा जिल्हा हा कायमच राष्ट्रीय CONGRESS आणि नंतर स्थापन झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीशी कायम उभा राहिला. या जिल्ह्याने CONGRESS आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदरात नेहमीच भरभरून सत्तेचे दान टाकले आहे. येथील सर्व राजकारण, अर्थकारण, सहकार, कारखानदारी ही राष्ट्रवादी CONGRESS आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांभोवतीच फिरत राहिली आहे. सातारा जिल्ह्याने राज्यात आपली ओळख राष्ट्रवादीचा बालेकिल्ला अशी म्हणून तयार केली आहे. सातत्याने यामुळे या ठिकाणी भाजप आणि शिवसेनेचा कधी टिकाव लागला नाही. अपवादाने एकदा मतदारसंघ पुनर्रचना होण्यापूर्वी शिवसेनेने येथून आमदारकी मिळवली व त्यानंतर काही वर्षांनी अल्प काळासाठीची खासदारकी मिळवण्यात यश मिळवले. हे दोन विजय सोडले तर शिवसेना आणि त्यानंतर भाजपला जिल्ह्यात कधीही यश मिळाले नव्हते. दोन हजार नऊ नंतर देशातील राजकीय स्थिती बदलण्यास वेगाने सुरुवात झाली, मात्र त्याचा ठोस परिणाम साताऱ्यात झाला नाही. दोन हजार चौदा नंतर येथील राजकीय समीकरणे काही अंशी बदलण्यास सुरुवात झाली. प्रदीर्घ कालखंडानंतर पाटण विधानसभा मतदारसंघात शिवसेनेने आपली विजयाची पताका शंभूराज देसाई यांच्या रूपाने रोवली. या निवडणुकीत पाच जागा राष्ट्रवादीने, दोन जागा राष्ट्रीय काँग्रेसने ताब्यात ठेवल्या. केंद्रातील सत्तेमुळे बदलत चाललेल्या राज्यातील राजकीय वातावरणामुळे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या सुरुवातीस अनेक उलथापालथ आणि पक्षांतराच्या घटना या ठिकाणी घडल्या. पहिल्यापासून राष्ट्रीय CONGRESS आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून सत्तेच्या केंद्रस्थानी राहणाऱ्या साताऱ्यातील राजे भोसले या राजघराण्याने देखील यावेळी पक्षांतर करत भाजपात प्रवेश केला.
याच निवडणुकीत माण खटावमधील विद्यमान आमदार जयकुमार गोरे यांनीही राष्ट्रीय CONGRESS सोडत भाजपात प्रवेश केला. या दोन तुल्यबळ उमेदवारांमुळे पहिल्यांदाच जिल्ह्यात भाजप दोन तर शिवसेनेला पाटणमधून शंभूराज देसाई, कोरेगावमधून महेश शिंदेच्या रूपाने दोन आमदार मिळाले. या परिस्थितीतही राष्ट्रवादी काँग्रेसने तीन तर राष्ट्रीय काँग्रेसने एक जागा आपल्या ताब्यात ठेवण्यात यश मिळवले. दोन हजार एकोणीसचा सत्ताकाळ सुरू असतानाच राज्यात एकनाथ शिंदे यांच्या भूमिकेमुळे पुन्हा एकदा वादळ उठले. यात कोरेगाव आणि पाटण येथील आमदार एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी ठाम राहिले. यामुळे येथील सत्ताकारण एकनाथ शिंदे यांच्या भोवती केंद्रित झाले. यानंतर काहीच महिन्यात राष्ट्रवादी काँग्रेसमधून स्वतःचा गट घेत अजित पवार हे महायुतीत सामील झाले. यामुळे देखील येथील राजकीय समीकरणे बदलली गेली. सद्यस्थितीत राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाकडे फक्त एक आमदार असून सोडून गेलेले दीपक चव्हाण यांची पुन्हा घरवापसी झालेली आहे. दोन हजार नऊच्या निवडणुकीत आठ पैकी सहा विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादीनं आपल्या ताब्यात ठेवत या निवडणुकीत सातारा हा राष्ट्रवादी बालेकिल्ला असल्याचे राज्याला दाखवून दिले. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत पाच जागा राष्ट्रवादी CONGRESS, दोन जागा राष्ट्रीय CONGRESS तर एक जागा शिवसेनेनं आपल्या ताब्यात ठेवण्यात यश मिळवले. दोन हजार एकोणीस मध्ये देशासह राज्यात बदलाचे वारे वेगाने वाहत होते. या वाऱ्यामुळे साताऱ्यातील राजकारणाची देखील दिशा बदलण्यास सुरुवात झाली. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सातारा जावळी मतदारसंघाचे नेतृत्व करणाऱ्या आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी राष्ट्रवादीचा त्याग करत भाजपात प्रवेश केला. यानंतर काही दिवसांतच राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडून आलेले खासदार उदयनराजे भोसले यांनीही राजीनामा देत भाजपात प्रवेश केला. यामुळे या ठिकाणी विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसह लोकसभेची पोटनिवडणूक पार पडली. या ठिकाणी लोकसभेसाठी भाजपकडून उदयनराजे भोसले तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून माजी खासदार श्रीनिवास पाटील हे रिंगणात उतरले. या निवडणुकीत राष्ट्रवादीचे श्रीनिवास पाटील यांनी विजय मिळवत सातारा राष्ट्रवादीच्या पाठीशी असल्याचे राज्याला दाखवून दिले. पक्षबदल इतर घडामोडीनंतर झालेल्या या निवडणुकीत आठ पैकी तीन मतदारसंघ राष्ट्रवादीनं आपल्या ताब्यात ठेवण्यात यश मिळवले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत आठ पैकी तीन मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसने, दोन भाजपा, दोन शिवसेना तर एक मतदारसंघ राष्ट्रीय काँग्रेसने स्वतःच्या ताब्यात ठेवला. दोन हजार एकोणीसच्या निकालानंतर सन्मान ठेवला जात नसल्याच्या कारणावरून शिवसेनेने वेगळी भूमिका घेण्यास सुरुवात केली. उद्धव ठाकरे यांचा मुख्यमंत्री पदाचा अडीच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण होत असतानाच एकनाथ शिंदे यांनी स्वतंत्र भूमिका घेतली. त्यांनी पुकारलेल्या या बंडाचा सातारा जिल्ह्यातील राजकीय परिस्थितीवर परिणाम झाला. एकनाथ शिंदेसोबत गेलेल्या आमदारांत पाटणचे आमदार शंभूराज देसाई आणि कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांचाही समावेश होता. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी केलेल्या मंत्रिमंडळाच्या विस्तारात सातारा आणि ठाण्याचे पालकमंत्रीपद शंभूराज देसाई यांच्याकडे तर कृष्णा खोरे विकास महामंडळाचे अध्यक्षपद महेश शिंदे यांच्याकडे सोपवले. या दोन मतदारसंघांव्यतिरिक्त एकनाथ शिंदे यांच्या बंडाचा इतर कोणत्याही मतदारसंघात परिणाम जाणवून आला नाही.
एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्रीपदाची कारकीर्द सुरू असतानाच राष्ट्रवादीमधून अजित पवार हे बाहेर पडले. राष्ट्रवादीतील या बंडामुळेच जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्चस्व असणाऱ्या मतदारसंघातील राजकीय गणिते पुन्हा बिघडली. सुरुवातीस राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक खासदार शरद पवार यांच्यासोबत राहण्याचा निर्णय जाहीर करणारे वाईचे आमदार मकरंद पाटील हे काही दिवसातच अजित पवार यांच्या गटात सामील झाले. त्यांच्या पाठोपाठ फलटणचे विद्यमान आमदार दीपक चव्हाण हे देखील अजित पवार यांच्या गटात सामील झाले. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांचे नेतृत्व मानणारे कराड उत्तरचे आमदार बाळासाहेब पाटील हे एकमेव आमदार त्यांच्या बाजूने राहिले. राज्यातील सत्ता नाट्यानंतर पहिल्यांदाच होणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत सर्वसामान्य उमेदवारांसोबत सातारा जिल्ह्यातील राजकीय घराण्यांतील उमेदवारांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. सातारा जिल्ह्यातील बहुतांश राजकारण साताऱ्याचे राजे भोसले, फलटणचे नाईक निंबाळकर, पाटणचे देसाई, कराडचे पाटील व चव्हाण या प्रमुख घराण्यांच्या भोवतीच कायम केंद्रित राहिले आहे. वाई मतदारसंघातून विद्यमान आमदार मकरंद पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून रिंगणात आहेत, तर त्यांच्या विरोधात माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अरुणादेवी पिसाळ या रिंगणात आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या काळात अजित पवार यांनी वाई येथील सभेदरम्यान खासदार उदयनराजेंना निवडून दिल्यास वाईला एक खासदार देण्याचे आश्वासन दिले होते. यानुसार उदयनराजे निवडून आल्यानंतर अजित पवार यांनी आमदार मकरंद पाटील यांचे बंधू आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष नितीन पाटील यांना राज्यसभेवर पाठवले. त्यामुळे वाई, खंडाळा, महाबळेश्वर या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद जास्तीने वाढली आहे. सद्यस्थितीत महाविकास आघाडीसह महायुती आणि अपक्ष व इतर राजकीय पक्षांचे एकूण एकशे नऊ उमेदवार रिंगणात आहेत. पाटणमध्ये महाविकास आघाडीत तर वाईत महायुतीत बंडखोरी झाल्याने या ठिकाणी तिरंगी तर उर्वरित सहा मतदारसंघात दुरंगी प्रमुख लढत होत आहे. फलटण आणि वाई विधानसभा मतदारसंघात दोन्ही राष्ट्रवादीच्या उमेदवारांत सरळ लढत होत आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीदरम्यान राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या चिन्हाशी साधर्म्य असणाऱ्या चिन्हाच्या नावाने मतविभागणीचा फटका या ठिकाणच्या त्यांच्या उमेदवाराला झाला होता. यावेळी तशी शक्यता नसली तरी कोरेगाव मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार महेश शिंदे यांच्या नावाशी साधर्म्य असणारे तीन अपक्ष उमेदवार रिंगणात आहेत. त्यामुळे त्याचा थेट फटका विद्यमान शिवसेनेचे आमदार महेश शिंदे यांना बसण्याची शक्यता आहे.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सातारा जिल्ह्यातल्या राजकीय परिस्थितीचा आढावा घेतला आहे पत्रकार प्रवीण जाधव यांनी.
सातारा मतदारसंघातील विधानसभा निवडणुकीची परिस्थिती जर आता आपण पाहिली तर निवडणुकीपूर्वीची जी परिस्थिती या मतदारसंघातली होती त्यामध्ये जिल्ह्यातील एकूण आठ मतदारसंघापैकी महायुतीकडे वाई, सातारा, कोरेगाव, पाटण आणि माण या पाच मतदारसंघामध्ये आमदार आहेत, तर महाविकास आघाडीकडे कराड उत्तर, कराड दक्षिण आणि फलटण या तीन मतदारसंघात आमदार होते. सध्याच्या राजकीय बदलांमध्ये जे पक्षांची फाटाफूट झाली, महाविकास आघाडीकडे तीन पक्ष आणि महायुतीकडे तीन पक्ष, त्या मतदारसंघांमध्ये जी जागा वाटपाची परिस्थिती आहे त्यामध्ये महायुतीत भाजपला सर्वाधिक चार जागा मिळालेल्या आहेत. त्यामध्ये कराड उत्तर, सातारा, माण आणि कराड दक्षिण या मतदारसंघांचा समावेश आहे. शिवसेनेला दोन मतदारसंघ मिळालेत, पाटण आणि कोरेगाव, तर अजित पवार गटाला फलटण आणि वाई हे मतदारसंघ मिळालेले आहेत. महाविकास आघाडीमध्ये शरद पवार गटाला सर्वाधिक पाच मतदारसंघ आहेत. त्यामध्ये माण, कराड उत्तर, कोरेगाव, वाई आणि फलटण या मतदारसंघांचा समावेश आहे. उद्धव ठाकरे गटाकडे सातारा व पाटण या दोन जागा आहेत, तर CONGRESSकडे कराड दक्षिणची ही एकच जागा आहे. उमेदवारमध्ये जर आत्ता विचार केला तर सातारा मतदारसंघातून महायुतीतील भाजपने शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना उमेदवारी दिली आहे, तर महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव ठाकरे गटाने अमित कदम यांना उमेदवारी दिलेली आहे. वाई मतदारसंघामध्ये अजित पवार गटाने मकरंद पाटील यांना उमेदवारी दिली आहे, तर शरद पवार गटाकडून अरुणादेवी पिसाळ या माजी मंत्री त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. या सातारा आणि वाई या मतदारसंघामध्ये दोन्ही जे विद्यमान आमदार आहेत ते प्रबळ आहेत, त्यामुळे या मतदारसंघामध्ये तशी एकतर्फीच निवडणूक होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. इतर जे सहा मतदारसंघ आहेत त्यामध्ये सध्या तरी चुरशीची लढत दिसून येत आहे. पाटण मतदारसंघांमध्ये पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्याविरुद्ध शिवसेनेने हर्षद कदम यांना उमेदवारी दिली, परंतु या मतदारसंघातील राष्ट्रवादीचे सत्यजित पाटणकर हे शंभूराज देसाई यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी राहिलेले आहेत. त्यांनी राष्ट्रवादी पक्षाचा राजीनामा देऊन शंभूराज देसाईंच्या विरोधात अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केलेली आहे. त्यामुळे या मतदारसंघात तिरंगी लढत होणार असून ती चुरशीची होण्याची शक्यता आहे. कराड दक्षिण मतदारसंघांमध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे CONGRESSकडून उभे आहेत, तर भाजपने अतुल भोसले यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे. या दोघांमध्ये ही पारंपरिक लढत असणार आहे. कराड उत्तर मतदारसंघामध्ये आमदार बाळासाहेब पाटील यांच्या विरोधात भाजपने मनोज घोरपडे यांना उमेदवारी दिली आहे. कोरेगाव मतदारसंघामध्ये महेश शिंदे यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे हे उमेदवार आहेत. माण मतदारसंघांमध्ये भाजपने पहिल्याच टप्प्यात आमदार जयकुमार गोरे यांना उमेदवारी जाहीर केली होती, परंतु राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उमेदवारी अर्ज भरण्याच्या अंतिम दिवसापर्यंत उमेदवारी निश्चिती झालेली नव्हती. या मतदारसंघात प्रभाकर घारगे, प्रभाकर देशमुख, अनिल देसाई, अभयसिंह जगताप आणि सुरेंद्र गुदगे हे राष्ट्रवादीकडून उमेदवारीसाठी इच्छुक होते. शरद पवार यांनी या सर्वांना एकत्रितपणे निर्णय घेऊन एक उमेदवार देण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार अखेरीस प्रभाकर घारगे यांचे नाव निश्चित झाले. त्यामुळे मान मतदारसंघामध्ये जयकुमार गोरे व प्रभाकर घारगे यांच्यात चुरशीची लढत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. फलटण मतदारसंघामध्येही निवडणुकीच्या ऐन तोंडावर ट्विस्ट आला. राष्ट्रवादीचे दीपक चव्हाण म्हणजेच हे रामराजे नाईक निंबाळकर यांचे उमेदवार आहेत. रामराजे यांनी अजित पवार यांनी भाजपची साथ धरल्यावर त्यांच्याबरोबर जाण्याचा निर्णय घेतला होता. त्यावेळी दीपक चव्हाण ही अजित पवार गटाकडे गेले होते. पण ऐन निवडणुकीच्या तोंडावर रामराजे यांचे बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर व आमदार दीपक चव्हाण यांनी पुन्हा शरद पवार गटात प्रवेश केला. त्यांना शरद पवार गटाकडून पुन्हा उमेदवारी मिळालेली आहे. त्यामुळे अजित पवार गटाची फलटण मतदारसंघामध्ये कोंडी झाली. त्यांना सचिन पाटील हा नवखा उमेदवार द्यावा लागलेला आहे. त्यामुळे या मतदारसंघात शरद पवार गटाचे पारडे जड झालेले आहे. एकंदरीत या निवडणुकीची सध्याची परिस्थिती पाहता सातारा व वाई मतदारसंघात महायुतीचे उमेदवार म्हणजेच भाजपचे शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि वाई मतदारसंघात अजित पवार गटाचे मकरंद पाटील हे आघाडीवर राहतील अशी शक्यता आहे. इतर मतदारसंघात सध्या जोरदार चुरस आहे. त्यामुळे सध्या तरी या मतदारसंघातून कोण विजयी होईल हे निश्चितपणे सांगता येऊ शकत नाही.
एकीकडे निसर्गाचं वरदान लाभलेला कास, वाई, पाचगणी, महाबळेश्वर अशी पर्यटन स्थळं असलेला, पण त्याचवेळी दुसरीकडे दुष्काळामुळे ग्रासलेला असा हा सातारा जिल्हा. इथल्या नवयुवकांच्या, नवमतदारांच्या लोकप्रतिनिधींकडून काही अपेक्षा आहेत. या नवमतदारांच्या या काही प्रातिनिधिक प्रतिक्रिया.
नमस्कार, मी प्रवीण राजेंद्र कोळपे, राहणार संगम माहुली, सातारा. आगामी निवडणुकामध्ये आम्हाला गरज आहे ती सर्वसमावेशक नेतृत्वाची. इतर जिल्ह्याबरोबर सातारा जिल्हा पण घेतला तर सातारा जिल्हा हा विकास होण्याच्या अनुषंगानं तसा मागच पडलेला आपल्याला पाहायला मिळतो. यामध्ये सातारा कोरेगाव असो किंवा इतर मतदारसंघ असो, या मतदारसंघाचा विचार करता आम्हाला सर्वसमावेशक नेतृत्वाची गरज वाटते. जे नेतृत्व कला, क्रीडा, शिक्षण, पर्यटन, कृषी, जलसंधारण आणि उद्योगास प्राधान्य देईल. सातारा जिल्ह्यामध्ये शेतकरी, विद्यार्थी, युवक आणि महिला यांना केंद्रस्थानी ठेवून काम झाले तर हा जिल्हा एक MAHARASHTRA पुढे नवा आदर्श उभा करेल. उच्च शिक्षित असून देखील युवकांना साताऱ्यामध्ये रोजगार उपलब्ध होत नाहीत. ऐतिहासिक वारसा एवढा भरगच्च असताना देखील त्याचे संवर्धन होताना दिसत नाही. I T क्षेत्र, आधुनिक तंत्रज्ञान अशा अनेक गोष्टींच्या अभावामुळे स्पर्धा परीक्षा असो किंवा व्यावसायिक किंवा जॉबच्या अनुषंगाने असो, सातारा जिल्ह्यातील युवकांना MUMBAI पुण्याच्या वाटा धराव्या लागतात. त्यामुळे या सर्वच प्रश्नांना न्याय देणाऱ्या नेतृत्वाला येणाऱ्या काळामध्ये आम्ही संधी देऊ.
नमस्कार, मी प्रज्वल नितीन फाळके, सातारा जिल्ह्यातील एका विधानसभा मतदारसंघातील एक युवक आणि एक युवा मतदार. आजपर्यंत आपल्या जिल्ह्याने अनेक दिग्गज लोकप्रतिनिधी पाहिले आहेत. परिस्थिती बदलत असताना आपल्या जिल्ह्यातील सहाही मतदारसंघाचे प्रश्न वेगवेगळे आहेत, परंतु यातून प्रबळ जाणवणारा मुद्दा म्हणजे आपल्या जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांना मिळणारी नोकरी आणि त्याच्या संधी.
सध्याच्या घडीला जिल्ह्यात अनेक प्रशिक्षणार्थी नोकरीच्या आणि संधीच्या शोधात आहेत. त्याचप्रमाणे आपल्या साताऱ्याला भौगोलिक आणि प्राकृतिक रचना ही देखील उद्योगीकरणासाठी अनुकूल आहे. तरी देखील युवकांच्या हाताला निराशा आहे आणि ह्या निराशेचे रूपांतर युवकांच्या मानसिकतेवर सुद्धा होताना दिसत आहे. त्यामुळं ह्या वर्षीच्या सर्वच विधानसभा मतदारसंघामध्ये एक युवक म्हणून तरुणांच्या भविष्याचा आणि जिल्ह्याच्या उद्योगीकरणाच्या मार्गाने पाऊल टाकणारे नेतृत्व आमच्यासारख्या सुशिक्षित तरुणांना अपेक्षित आहे.
श्रोते हो, आढावा विधानसभा मतदारसंघांचा या कार्यक्रमात आज आपण सातारा जिल्ह्यातल्या आठ विधानसभा मतदारसंघांची माहिती ऐकलीत. या कार्यक्रमाचं संपादन आणि निवेदन होतं माधवी कुलकर्णी यांचं आणि संकलन केलं होतं गिरीश चव्हाण यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.